वास नामांत केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती.
तूच ब्रह्मचैतन्य, तुझ्या पायी जीव धन्य. तूच ब्रह्मचैतन्य, तुझ्या पायी जीव धन्य. तुझ्या दर्शनाचा योग, तुझ्या दर्शनाचा योग, तुझ्या दर्शनाचा योग. सर्व लोकी सर्व पुण्य, तूच ब्रह्मचैतन्य, तुझ्या पायी जीव धन्य, तूच ब्रह्मचैतन्य. पापसागरी तळाशी संत संगाचा उपाशी, पापसागरी तळाशी संत संगाचा उपाशी. मायालिप्त देहापाशी, मायालिप्त देहापाशी, तुझे नाम नीर अन्न, तूच ब्रह्मचैतन्य, तुझ्या पायी जीव धन्य.
नमस्कार मित्रांनो, तर आज डोंबाळवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथून पायीवारी श्री क्षेत्र गोंदवले इथं अशी 2 दिवसासाठी श्रावण महिन्यात ही पायीवारी निघत असते.
भाव किती आहे? दिंडीमध्ये व्यवस्था कशीही असो, आपण स्वीकारण्याचा प्रयत्न करा. मालक दिंडी करतो म्हणजे तो वेळाचा एक दोन नाही, त्याच्या श्रद्धा अशी आहे की लोकांनी जाऊन भगवंताकडे सेवा करावी, हा त्याचा मानस.
ही परंपरा जवळपास 12 वर्षापासून चालू आहे. तर मोठ्या संख्येने मोठ्या भक्तिभावाने, भक्तिभाव अगदी आनंदाने ह्या वारीचा आनंद घेत असतात.
त्यामुळे आपण चालताना दोन लाईन मध्ये चालावं, त्यावेळेला कोणी सांगण्याचे प्रयत्न येऊ नये.
तर आज असेच एक ते असताना म्हणजे मुस्लिम आहेत तरी सुद्धा एक ह्या पायीवारीचं सोहळाचा आनंद ते कशा प्रकारे घेतात आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
रस्त्याच्या पुढे चालायचं ना, रथमध्ये आहे का पुरुष मागे, सगळ्यात रथ पाठीमागे जाईल. हे बघा, पहिल्यांदा झेंडेकरी असतो, ज्यांना झेंडेचा मान आहे त्यांनी पुढे
तर नमस्कार चाचा.
नमस्कार.
या,
तुमचं नाव काय?
राजू मुलाने.
त्यांना संघ दुरार्थ त्यांच्या मला
राजू मुलानी. तर मित्रांनो, यांचं नाव आहे राजू मुलानी. तुम्ही डोंबाळवाडीचेच का?
हा, डोंबाळवाडी.
झेंडेकरी कोण आहे आपलं?
बरं, ठीक आहे.
पहिल्यांदा झेंडेकरी झाली, त्यांच्या मागं
तुम्ही किती वर्ष झाले ही वारी करताय?
12 वर्ष झाली.
विना असेल, तुळस असेल, महिला मंडळी,
12 वर्ष. हात घे काय? 12 वर्ष झाले का?
हा.
पुरुष मंडळी, नंतर भजनेकरी, नंतर अशीच व्यवस्था आहे ना.
बघा मित्रांनो, 12 वर्ष झाले ही आता आपल्या म्हणजे जी काय पायी वारी निघतीये गोंदवलेकर महाराजांच्या ह्याचे, तर त्या पायी वारीत आज जवळपास यांनी 12 वर्ष वारी केलेली आहे.
याच्यामध्ये चार वेळा तोंडाने तुम्ही सांगायला लावू नका. दुसरी गोष्ट, गेल्या वेळेस वावर एरियामध्ये बराचसा असा प्रकार घडलाय, आपल्याला त्रास झाला या गोष्टीचा.
तर ह्या वारीतून तुम्हाला काय अनुभव भेटला म्हणजे आतापर्यंत?
या वारीतून माझ्या मनाला शांती मिळते
तुम्हाला म्हणजे काय वेगळं करताय का? देवापर्यंत साधं सावं ही सेवा आहे.
बर बर
आणि मी सेवेसाठी दिंडीमध्ये या.
तुम्ही प्रत्येक क्षेत्रात सर्वांना धरून असतो,
तिच्या घरचं काय, तिच्या घरचं काय, असं
मित्रांनो, म्हणजे ह्यांना
प्रत्येक समाजात असतो.
पकडायची नाही, कारण हा देव राम नामाचा आहे.
बरोबर, यांना एकच सांगायचं की आपला जो महाराष्ट्र आहे तो सर्व धर्म समभाव, सर्व जातींना मिळून मिसळून राहणारा आपला हे महाराष्ट्र आहे आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून आपल्या समोर आपले चाचा आहेत.
लक्षामध्ये गेल्या वेळेस वारकऱ्यामध्ये त्या लोकांनी सरळ सांगितलं आपल्याला, तुमची लोक व्यवस्थित नाही आहेत म्हणून आमच्याकडे येऊ नका.
तर आज म्हणजे जवळपास 12 वर्ष झाले ते अगदी भक्तिभावाने ह्या वारीचा आनंद घेत आहेत, वारीची सेवा करतायत.
याचा अर्थ काय होतो?
असेच संपूर्ण असं तुम्ही पाहू शकता की बरोबर मोठ्या संख्येने त्या पायी वारीला डोंबाळवाडी गावातून, शिंदेवाडी, धर्मपुरी, आजूबाजूच्या पंचक्रोशीतून, देशमुखवाडी असेल, शिंदेनगर असेल, अशा ह्या पंचक्रोशीतून बरेच जण भाविक अगदी आनंदाने ह्या वारीचा आनंद घेत आहेत.
तर लोक बघायची वेळ तुम्ही आलो नका कोणावरती. आम्ही दिंड्या चालवतो, आम्हाला ज्ञान आहे त्या गोष्टी. आज आबा वगैरे दिंडीमध्ये असतात, त्यांना माहिती आहे. वेळ पडली तर माणसाला जगवावं लागतं, सांगावं लागतं, कोणी राग मानू नका. ती एक शिस्त लावण्याचा प्रकार आहे.
भक्तिभावाने अगदी तल्लीन होऊन आज जाताना तुम्ही असं भजन वगैरे तर गातच असाल.
एखादा शब्द घटकला असेल तर माऊली म्हणून माफ करा, नामांतर चाललं गोंधळकर बाबा म्हणून माफ करा.
हा, भजन चालू असतं.
सांगणारा स्वर सुंदर असावा, नाही का?
बघा मित्रांनो की म्हणजे हे मुस्लिम असून सुद्धा आपले म्हणजे हिंदू धर्मीयाचं भजन गातात.
दोन्हीचा समतोल राखता यावा.
तर मला एवढं सांगायचंय की मनात फक्त श्रद्धा पाहिजे, कुठली जात, कुठला धर्म, कुठला आडवा येत नाही, फक्त मनात भक्तीची भावना पाहिजे.
विनंती एकच आहे, दिंडी दिंडीच्या मानाने निघाली पाहिजे, जत्रेच्या मानाने नाही. तुम्ही कुठेही चाला, नामस्मरण करत चाला. एखादी माऊली मागे राहिली, चार जण थांबा तिच्यासाठी.
तर तुमच्या मनात भक्तीची भावना असेल तर तुम्हाला नक्कीच त्याचं फळ भेटतंय.
एखादा माणूस मागे राहिला, चार जण थांबा त्यांच्यासाठी, घेऊन या आणि पालखी जवळ करा.
आणि आज आपण इथं ज्या विठ्ठल चौकात आहे त्या विठ्ठल गणेशोत्सव तरुण मंडळातर्फे गेली 12 वर्षे आपल्याला सकाळी अल्पोहार म्हणजे एक नाश्त्याचं सुद्धा या भाविकांसाठी अन्नदान दिलं जातं.
मागे राहिलाय म्हणजे टेप्या त्याला दिंडी म्हणत नाही, जत्रा म्हणतात, जत्रा. सांगण्याचा अर्थ असा आहे, आपण वळण लावलं लोक वाढत चालेल, अजून वळण लागल
तुम्ही नाश्ता केलात का?
केला की नाश्ता.
नाश्ता केला.
गेलं तरी दिंडीमध्ये चाललं तुमच्या, मला अनुभव आलाय म्हणून आता माझ्या हातात येईल
या मंडळाचे श्री विठ्ठल गणेशोत्सव तरुण मंडळाचे अध्यक्ष किरण काका शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली गेली 12 वर्ष आपल्याला नाश्त्याचं आयोजन इथं सकाळचं केलेलं असतं.
नाही का. भोजन युवा कार्यकर्त्यांनी सगळी जेवल्याशिवाय जेवायचं नाही. तुम्हाला एक टाइम नाही मिळलं पदराने खा, पण सगळी माणसं जेवल्याशिवाय युवा कार्यकर्ते, तरुण मंडळींना, चालक मंडळींना, धोके मंडळींना जेवायचं नाही.
तर आपण पूर्ण ही व्हिडिओ तुम्ही पहा. आता थोड्याच वेळात त्या रथाचं आगमन होत आहे. आतमध्ये आता तुम्ही आपण पाहिलं असेल अभिषेक चालू आहे त्या पादुकांचा. त्या पादुकांचा अभिषेक झाल्यानंतर रथामध्ये अशा अगदी टाळ मृदंगाच्या गजरात त्या पालखीचं.
सगळ्यांना पोचले का बघा, तुम्हाला काय राहू नये. लागले संपलं तरी झाले म्हणून सांगायचं, काही अडचण नाही, कोणाला काही टेन्शन नाही, काही नाही, काही नाही. फक्त
मित्रांनो, तुम्ही पाहताय माय मराठी प्रोडक्शन हा युट्यूब चॅनल आणि मी महादेव करे.
आजचा नाश्ता श्री विठ्ठल गणेशोत्सव मंडळ शनिवार यांचा आहे.
तर आपल्या या दिंडी चालक आहेत आबा आपल्या समोर आहेत.
भगवंताची प्रार्थना आहे, सर्व सर्व लोकांना भगवंताची कृपा असल्याचं आहे.
तर आबा, तुम्ही किती वर्ष झाले हे दिंडीचे?
12 चालू आहे.
ब्रह्मचैतन्य महाराज असतील, गजानन महाराज असतील,
स्वखर्चाने सर्व चालवत आहे का?
हो.
स्वामी महाराज असेल, बाळूमामा असतील, हे सगळे संत आहेत.
मित्रांनो, सो खर्चाने सर्व काही खर्च
त्यामुळे सगळ्यांनी
हा,
हे आता आबा आपल्या समोर आहेत ते सो खर्चाने सर्व या दिंडीचा खर्च करत आहेत.
संत गतीने चला, धावपळी चालू नका. पुंडलिक
तर 12 वर्षामध्ये आबा तुम्हाला काय काय अनुभव आला?
काय नाही, सगळं चांगलं चाललंय.
पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गोंदवलेकर महाराज
बघा मित्रांनो, म्हणजे भक्ती केल्या त्याचं फळ नक्कीच भेटलं आणि सर्वांना चांगला अनुभव आलेला आहे. अशी सेवा आता हे किती दिवसाचा प्रवास आहे तुमचा?
3 दिवसाचा, 4 आहे तसा, 4 दिवस, 4.
की जय.
4 दिवस ही तुम्ही पायीवारी
या बाजूला या,
हो हो, बरोबर आहे.
गोंदावल्यापर्यंत जाणार, तिथून आता शिंगणापूर, शिंगणापूरमध्ये गोंदवले होते.
असू द्या, या बाजूला या, इकडे चला, या बाजूला या.
गोंदवले, वावरले वावरले गोंदवले.
चला तुम्ही तुमचे नियमाची टाळ टाळकरी हट्टा
मित्रांनो, हे 3 दिवसाचा यांचा प्रवास आहे. गोंदवल्याला आता हे इथून पायीवारी निघत आहे आणि अगदी भक्तिभावाने जवळपास किती भाविक असतात आपल्यासोबत?
आणि टाळ आबा नाव घेऊन लिहून घ्या. आपल्याकडे सुद्धा 2-3 टाळ घरात आले, टाळकरी आहेत चालू घरात असेल,
700-800 असते, 800 900 1000 पर्यंत जाते.
म्हणजे 800 900 1000 पर्यंत भाविक
त्यामुळं टाळकरी त्यांना या.
आले.
पूर्ण पंचक्रोशीतून भाविक इथं येत आहेत.
चला, पंचपती कोण करणार आहे? पंचपती करून.
पराक्रम देश पसारा देश पसारा वारुणी दिगला अद्वैत झाला. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पति संहरी माया. परम परात्पर चिन्मय खानी चिन्मय खानी सदामुख सविता मंगलवाणी. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पति संहारी माया. जगज्जीवन प्रभु मंगलधाम मंगया नमितो तव पति संहारी माया. धूपदीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी छत्र सिंहासनी बैसले जानकीपती, जानकीपती बैसले अयोध्याधिपती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी छत्र सिंहासनी बैसले जानकीपती. कर्पूरवडी संभाळ माझे निर्मळ राहू दे राम निर्मळ राहू दे. कर्पूरवडी संभाळ निर्मळ राहू दे राम निर्मळ राहू दे. कापुराची लावून ज्योती पाहिन तो मूर्ती राम पाहिन तो मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी छत्र सिंहासनी बैसले जानकीपती. ध्यान करेना ध्यान करेना ना करे काही मजला ना करे काही. शब्दारूपी गुंतून मला वाटसे पायी रामा वाटसे पायी. मुखी नाम घेती ध्यान हृदयी तो मूर्ती रामा हृदयी तो मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी छत्र सिंहासनी बैसले जानकीपती. गाई लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन अनंत पूजन वारे वाईन मनेवना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा सत्यात्म्या प्रपतितवा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. पुंडरीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, गोपाल कृष्ण भगवान की जय.
सगळ्यांनी हात वर करायचे आणि जागेवरूनच आरती घ्यायची. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म चैतन्य सुख समाधिस्थ गोंदवलेकरमहाराज की, गोंदवलेकरमहाराज की, गोंदवलेकरमहाराज की. आणि अशीच सकाळ संध्याकाळ आरती झाली की एका जागेवर लावली जाईल, सगळ्यांनी घ्यायची, गर्दी करायची नाही. आता काय करायचं, पहिल्यांदा झेंडेकरी विनकरी तुळसवाल्या दोन लाईनी करून निघायचं आहे. आणि ज्यांच्या पिशव्या असतील त्यांनी ट्रक मध्ये ठेवा, वळकटी वगैरे.
तूच ब्रह्मचैतन्य, तुझ्या पायी जीवधन्य. तूच ब्रह्मचैतन्य, तुझ्या पायी जीवधन्य. तुझ्या दर्शनाचा योग, तुझ्या दर्शनाचा योग, तुझ्या दर्शनाचा योग. सर्व लोकी सर्व पुण्य, तूच ब्रह्मचैतन्य. तुझ्या पायी जीवधन्य, तूच ब्रह्मचैतन्य. पापसागरी तळाशी संत संगाचा उपाशी. पापसागरी तळाशी संत संगाचा उपाशी. मायालिप्त देहापाशी, मायालिप्त देहापाशी. तुझे नाम नीर अन्न, तूच ब्रह्मचैतन्य. तुझ्या पायी जीवधन्य, तूच ब्रह्मचैतन्य. काम क्रोध ग्रास देह पाप व्यापलेला, काम क्रोध ग्रासलेला. काम क्रोध ग्रासलेला, देह पाप व्यापलेला, काम क्रोध ग्रासलेला, देह पाप व्यापलेला. आज सत्यबोध झाला, आज सत्यबोध झाला. तुझ्या वीण सर्व शून्य, तूच ब्रह्मचैतन्य, तुझ्या पायी जीवधन्य, तूच ब्रह्मचैतन्य, तूच ब्रह्मचैतन्य, तूच ब्रह्मचैतन्य. ग्रासलेला, काम क्रोध ग्रासलेला, देह पाप व्यापलेला, काम क्रोध ग्रासलेला, देह पाप व्यापलेला. आज सत्यबोध झाला, आज सत्यबोध झाला. तुझ्या वीण सर्व शून्य, तूच ब्रह्मचैतन्य, तुझ्या पायी जीवधन्य, तूच ब्रह्मचैतन्य, तूच ब्रह्मचैतन्य, तूच ब्रह्मचैतन्य.